भागाकार करणार आहोत. भागाकार म्हणजे काय? एखाद्या दिलेल्या वस्तूचे समान तुकडे करणे, त्याला भागणे, समान भाग देणे, समान तुकडे करणे, समान वाटणे, है की नाही? त्याला काय म्हणायचं? भागाकार. या ठिकाणी दिलंय, किती दिलंय हे? 8 भागिले 8 भागिले 2 म्हणजे किती?
2,
आपल्याला 8 ब्लॉक्स दिले. 1, 2,
3, 4, 5,
5, 6, 7, हे 8 ब्लॉक्स किती जणांना वाटायचे?
8. 2.
दोघांना समान वाटायचे. कसे वाटायचे?
समान.
समान. आता तुमच्या दोघीला वाटू का समान मी? बघा, तुला एक, तुला एक, तुला एक, तुला, तुला एक, तुला. तुला किती आले? तुला किती आले? 4 आले. प्रत्येकीला 4 4 आले. काही उरले का माझ्याकडे?
नाही.
मग याचा भागाकार किती आला?
4.
म्हणजेच कसं, 8 ला आपण कितीने भागलो? 2.
2.
बरोबर आहे. 8 ला 2 ने भागल्यानंतर 8चे 2 2 तुकडे केल्यानंतर प्रत्येकाला किती किती तुकडे मिळाले?
4.
दोघीकडे मिळून किती तुकडे झाले?
8.
8. 8 मधून 8 गेले.
0.
लक्षात आलं का कसा केला भागाकार? आता परत हा, हे किती आहे?
13.
13 भागिले 13 भागिले 3.
3.
आता आपण 13 पेन घेऊ. पुरुष घे 13 पेन.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
13 पेन आहेत ना हे? तर 13 पेन आपल्याला किती जणांना वाटायचे सांगा बरं?
3.
किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, हे 13 पेन. 13 पेन किती जणांना वाटायचे? तिघांना. पुरुष वाट बरं तिघांना पेन. या अलीकडे या तिघ जण समोर या, जवळ या. हा हा, वाट सगळ्यांना समान वाटायचे, बरोबर आहे? तिघांनाही कसे वाटायचे आहे?
6,
समान. हा, थांब थांब, प्रत्येकाजवळ किती किती झालेत बघ?
3,
3 3. आता किती उरले तुझ्याकडे?
4, 4,
4 4 झालेत का? हा, प्रत्येकाकडे किती झाले?
4, 4, 1,
आता तुझ्याकडे किती उरले? 1 उरला. प्रत्येकाकडे 4 4 म्हणजे 13ला 3 3, 13चे किती तुकडे केले? 3 3 3 3 जणांना भागले, तिघा तिघाला दिले, तर किती झाले प्रत्येकाकडे?
4.
तुझ्याकडे 4, हिच्याकडे 4, हिच्याकडे 4, मिळून सगळे किती झाले?
9,
4 4 4, किती?
12, 12,
12 झाले सगळ्यांकडे मिळून. मग उरले किती?
1,
13 मधून 12 गेले, एक पेन उरली बाकी. लक्षात आलं? 4 1 4, 4 2 8, 4 3 2 12 झाले तुमच्या सगळ्यांकडे मिळून, बरोबर आहे? आणि प्रत्येकाकडे किती किती आहे?
4,
4 4. हे 12 आहेत. आणि मग उरली पेन उरुजकडे किती?
1,
लक्षात आलं का? म्हणजे भागाकार किती आला? 4. आणि बाकी किती उरली?
1,
बाकी किती उरली? लक्षात आलं सगळ्यांच्या हा भागाकार?
आलं.
अजून आता तू काय कर बेटा, 15 ब्लॉक्स घे.
1,
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. 15 ब्लॉक्स आपल्याला किती जणांना वाटायचे रे अमान? किती जणांना?
4,
हा, वाट बरं 4 जणांना 15 ब्लॉक्स सारखे वाटायचे बरं का, सगळ्यांजवळ तेवढेच पाहिजे. तुझ्याजवळ किती आहेत? थांब थांब, तुझ्याजवळ किती आहे? 3. तुझ्याजवळ 3, तुझ्याजवळ 3, तुझ्याजवळ 3. आता 4 जणांना वाटता येईल का?
9,
नाही. म्हणजे प्रत्येकाजवळ किती किती झाले?
3,
3 3. म्हणजे उत्तर किती आलं? 3.
15, 3, 3,
अरे उत्तर प्रत्येकाजवळ किती किती आले? 3 3. म्हणजे किती भाग बसला? 3. ओके नाही? प्रत्येकाकडे 3 3 म्हणजे 3 1 3, 3 2 6,
3, 3, 9, 3, 12,
वाटले किती? 12. 12 वाटले आणि प्रत्येकाकडे 3 3 आले. आता उरले किती?
3,
3. म्हणजे भागाकार किती आला? 3. आणि बाकी किती उरली?
3,
लक्षात आला का?
आलं.
भागाकार आला 3, बाकी उरली 3. कसं केलं लक्षात आलं? प्रत्येकाकडे 3 3 आले म्हणजे भागाकार किती आला? 3. आणि सगळ्यांचे मिळून किती झाले? 12.
12,
आहे की नाही? मग 12 15 मधून वजा केले तर बाकी किती उरली?
3,
लक्षात आलं सगळ्यांच्या भागाकार कसा करायचा? आलं का सगळ्यांच्या लक्षामध्ये?
आलं.
समजलं?